Back to Mumbai.
कशा पाया नको.
आपण चाललो आता जड अंतकरणाने गणेशोत्सवानंतर बॅक टू मुंबई. बॅगा बघा भरलेल्या आहेत, बॅगाच बॅगा, सगळ्या कपड्यांच्याच आहेत. इकडे आमची सानू बसलेली आहे आणि आरू,
मोठी आहे, मोठी आहे भांडी घासून जातो.
आरू कुठे?
हे बघा आरू.
इकडे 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 तिकडे काय हे
आणि बघा आमची मोठी आहे, भांडी घासायला चालली, आता जेवली आहे. आणि आता वाजलेत बघा 8:45. 7ची ट्रेन आहे आणि जवळजवळ 4.5 तास उशिरा, म्हणून आपण चालत आता उशिरा.
काय आधीच
ट्रेन
खूप ट्रेन उशीर आहे,
सध्या ट्रेन खूप किती 4-4.5 तास उशिरा आहेत म्हणून.
खूप उशीर.
हां,
पहिले 3 तास होते, आता 4 तास झाले.
वैभववाडी स्टेशनला 7 वाजता येणार होती, आता 11 वाजता येणार, 11 11:30ला. चला चल मोठे बाय.
चला चौकास कर काय तर.
हा चल, चला चला साखर म्हणून चला.
तू आमच्यावर चल, आमची आधी येणार, त्यांची नंतर येणार. काय तर तुम्ही पुढे.
ओ साखर म्हणून चला चला चला. 12ची ट्रेनवाले उद्या 12ची ट्रेनवाले बघा 4-5 तास उशिरा आहे. लवकर या सांभाळ. चला चला काकू, चला चला दादा चला बाय. हा
होय चला
चला बाय. म्हणजे आपण जाऊया आता स्टेशनला, वैभववाडी स्टेशनला. आपले मानकर साहेब आलेत, महेश मानकर. एका कॉलवरती ते आपल्याला यायला येतात प्रत्येक वेळी. चला एका ह्यो बिझी आहे लय.
मेला अजून माझा शिराळ्यात जाऊचा. किती वाजता?
चला चल चल, चौकाश कर काय त्या
हा
सुशांत
येत आहे
वापर नाही रे माणसाला आपण इथून बोलवतो आपण नाही
ना. तू शब्दा खातीर गेलास तर मग तुका त्याच
शब्दा खातीर सकाळचा पण 4:30 वाजता काय एवढ्या टाइम बाकी कोण जायच नाही रे.
आता आमची तर मंडळी आता आपण आलो आपली वैभववाडी, वैभववाडी बाजारपेठेत आणि इकडून आपण आता स्टेशनला जाणार आहोत. चला
गाडी दिवशी त्याची पण दिलेला.
मंडळी आता 10:30 झालेले आहेत आणि आपण इला आता वैभववाडी स्टेशनाक. आता आपले मित्र सोडून गेलो मानकर जस्ट. आणि गर्दी बघा मंडळी, बरीचशी गर्दी आहे आज. आणि ट्रेन पण लय लेट आहे. 7 वाजताची ट्रेन आहे, संध्याकाळची होती, 7ची ट्रेन होती. आणि आता हे बघा 10:30 वाजता दिलेले आहेत, अजून काय पत्तो पत्तो नाही. टायमिंग दाखवतो 11:30च होतं. बघूया आता कधी येतली. चला Back To Mumbai. Sanu बघा आमची आताच कंटाळली. मंडळी गर्दी बघा किती आहे, भयंकर गर्दी आहे. चला let's go. जास्त जनरल 6 डबे जनरल, पुढे 2 मागे 4. तर मंडळी आता फायनली ट्रेन इलेली आहे. संध्याकाळी 7ची होती आणि बघा किती वाजलेत आता, 1 वाजत दिलं तर 1:10ला अपेक्षित आहे असं सांगितलं नाही आहे. तर बघा मंडळी, तुमचे जर एक्स्ट्रा काही तिकीट असत तर अगोदरच तुम्ही रेग्युलर काही तिकीट काढा, कारण एक्स्ट्रा गाडी सध्या तर लेट चालल्या सीझनला. चला बघूया आता किती वाजता जाते मुंबईला. मंडळी आता वाजल्यात जवळजवळ 1:45, 1:45 वाजत आले आणि अजून काय ट्रेन आलेली नाही. आपली 7चा टायमिंग होता संध्याकाळचा, खूपच लेट झाले, जवळजवळ 6.5 तास. आणि आता बघूया, आता थोड्याच वेळात अनाउन्समेंट झाली आहे मध्यरात्री, आता वैभववाडी स्टेशनला येते ट्रेन. आणि आमची आरवी बघा एक झोप काढून उठलेली आहे आता. आरू चला let's go.
आम्ही एक माझ्या हाताला
हा पकडतो मी.
बॅग लाव.
मंडळी फायनली ट्रेन आलेली आहे 2 वाजता वैभववाडीला आणि आपले सीट नंबर आहेत 9, 10, 11, 12. चला झोपूया आता. अरे सकाळी खूप लेट झाले, 6, 6.5 तास उशिरा.
राहत गाडी तुझे बाहेर.
चला
सांगू तू झोपणारच काय सांग.
तर मंडळी सानू आरू कोकण कन्या आलेली आहे फायनली वसईला. आता वाजले आहेत जवळजवळ 1 वाजत आलाय, 1 सव्वा 1 झालाय आणि आपली ट्रेन होती सकाळी 6 वाजता टायमिंग होता, आता आली आहे बघा 6.5 7 तास उशिरा. चला लेट.
होय.
बॅग घेते बॅगा.
चला मंडळी आता आपण आलोय वसई स्टेशनला फायनली 7, 7.5 तास उशिरा. चला let's go, जाऊया आता पटपट घरी, ऑलरेडी खूप उशीर झालाय.